आकाशवाणी. दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या नागरिकांची बहुप्रतीक्षित स्वप्न गेल्या 10 वर्षात पूर्ण झाल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषणात प्रतिपादन. केंद्रीय अर्थमंत्री उद्या सादर करणार हंगामी अर्थसंकल्प. शरद पवार हे घटनेनुसार राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे सदस्यच नसल्याचा अजित पवार गटाचा विधानसभा अध्यक्षांसमोरच्या सुनावणीत दावा. पेटीएम पेमेंट्स बँकेवर रिझर्व्ह बँकेकडून आणखी निर्बंध. 29 फेब्रुवारीनंतर पैसे जमा करण्यावर बंदी, केवळ शिल्लक रक्कम काढून घेण्याची मुभा. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना लाचलुचपत विरोधी न्यायालयाकडून 14 वर्ष कारावासाची शिक्षा, 10 वर्ष सार्वजनिक पद स्वीकारायला मनाई. आणि खेलो इंडिया युवा स्पर्धेत 57 सुवर्णपदकांसह एकूण 158 पदकं मिळवून MAHARASHTRA पदक तालिकेत अव्वल स्थानी. आणि आता बातम्या विस्तारानं. देशातल्या नागरिकांची गेल्या अनेक दशकांपासून प्रतीक्षा असलेली अनेक कामं गेल्या एक दशकात पूर्णत्वाला गेल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं अर्थसंकल्पीय अधिवेशनाला प्रारंभ झाला. युवा शक्ती, नारी शक्ती, शेतकरी आणि गरीब हे देशाच्या विकासाचे चार आधारस्तंभ आहेत, असं त्या म्हणाल्या. अयोध्येत राम मंदिर उभारण्याचं स्वप्न गेली काही शतकं लाखोंनी जोपासलं होतं, याचा उल्लेख राष्ट्रपतींनी केला. गेल्या वर्षभरात G20 संघटनेचं यजमानपद मिळाल्याची संधी घेऊन सरकारनं रोजगार आणि आर्थिक विकासाची अनेक दालनं खुली केली. गेल्या 10 वर्षात 25 कोटी देशवासीय दारिद्र्यरेषेच्या वर आले. नमो भारत रेल्वेगाड्या, अमृत भारत आणि 5G network या सुविधा, महिलांसाठी लोकसभेत आणि राज्य विधानसभेत आरक्षण देणारा नारी शक्ती वंदन अधिनियम कायदा, न्यायसंहिता, खाजगी माहितीच्या सुरक्षिततेसाठीचा कायदा, 10 कोटींहून अधिक लहान शेतकऱ्यांना लाभ, बँकिंग यंत्रणेचं मजबूतीकरण, दुर्गम भागात प्रथमच विकास, लाखो आदिवासी कुटुंबांना प्रथमच वीज आणि स्वच्छ पाणी या आणि अशा अनेक कामांचा उल्लेख राष्ट्रपतींनी अभिभाषणात केला. यानंतर दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. केंद्रीय अर्थमंत्री उद्या आगामी आर्थिक वर्षाचा हंगामी अर्थसंकल्प सादर करणार आहेत.
संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलेलं अभिभाषण व्यापक आणि अंतर्मुख करणारं तसंच 140 कोटी भारतीयांच्या एकजुटीचं बळ दाखवणारं असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या भाषणातून विकासाच्या मार्गावर वाटचाल करणाऱ्या भारताची प्रतिमा दृग्गोचर होत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी समाजमाध्यमावर व्यक्त केली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलेलं अभिभाषण हे दिशाहीन असल्याची टीका CONGRESS नं केली आहे. हे अभिभाषण राजकीय स्वरूपाचं आणि गरिबांची दिशाभूल करणारं होतं, असा दावा राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केला आहे. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराची वसुली जानेवारी महिन्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत 10.4 टक्क्यांनी वाढली. या महिन्यात 1,72,129 कोटी रुपये इतका कर जमा झाला. राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या घटनेनुसार शरद पवार हे पक्षाचे सदस्यच नाहीत, मग ते अध्यक्ष कसे होऊ शकतात, असा सवाल अजित पवार गटानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सुनावणीत केला. शरद पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक निवडणूक न घेता झाल्याचा युक्तिवाद अजित पवार गटाचे वकील वीरेंद्र तुळजापूरकर यांनी केला. खाजगी वृत्तसंस्थेनं हे वृत्त दिलं आहे. शरद पवार यांनी एकट्यानं पत्रकार परिषद घेऊन कसं ठरवलं की आम्हाला सरकारमध्ये जायचं नाही? राष्ट्रवादीच्या घटनेत कुठे लिहिलं आहे की आमदारांनी शिवसेनेबरोबर जाऊ नये किंवा भाजपबरोबर सरकार बनवू नये, असे मुद्दे त्यांनी या याचिकेत उपस्थित केले. राष्ट्रवादी CONGRESS आमदारांच्या अपात्रता प्रकरणाची विधानसभा अध्यक्षांसमोर सुरू असलेली सुनावणी आज पूर्ण झाली. एक देश एक निवडणूक याविषयी नेमलेल्या उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज राष्ट्रवादी CONGRESSचे नेते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची भेट घेतली आणि यासंदर्भात त्यांची मतं जाणून घेतली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. पेटीएम पेमेंट्स बँकेवर रिझर्व्ह बँकेनं आज आणखी काही निर्बंध लादले. त्यानुसार 29 फेब्रुवारीनंतर ग्राहकांच्या खात्यात किंवा त्याच्याशी संलग्न फास्टॅगमध्ये, वॉलेट्स, NCMC कार्डमध्ये कुठलीही रक्कम जमा करता येणार नाही किंवा त्या आधारे कर्ज देता येणार नाही. पैसे हस्तांतरण, UPI या सुविधाही ग्राहकांना 29 फेब्रुवारीनंतर मिळणार नाहीत. या खात्यात केवळ व्याज, कॅशबॅक किंवा रद्द झालेल्या व्यवहारांचे पैसे जमा करता येतील. या खात्यात रक्कम शिल्लक असेपर्यंत ग्राहक कुठल्याही निर्बंधाशिवाय पैसे काढून घेऊ शकतील. 11 मार्च 2022 पासून बँकेला नवे ग्राहक घेण्यावर निर्बंध आहेत.
झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी नवी दिल्लीतल्या ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाच्या 5 अधिकाऱ्यांच्या विरोधात FIR नोंदवला आहे. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत हा प्राथमिक माहिती अहवाल नोंदवला आहे. या अधिकाऱ्यांनी सोरेन यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी छापे टाकून झडती घेतल्यानंतर काल त्यांच्याविरुद्ध लुकआउट नोटीस जारी केली. अशा कारवाया करून ईडीचे अधिकारी मुख्यमंत्र्यांना त्रास देत असल्याचं या FIRमध्ये म्हटलं आहे. दरम्यान झारखंडमध्ये राजभवन, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आणि रांचीतल्या सक्तवसुली संचालनालयाच्या कार्यालयापासून 100 मीटरच्या परिसरात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. आरक्षण धोरणाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं मानसिकता बदलण्याचं काम होणं आवश्यक आहे, त्यादृष्टीनं काम सुरू आहे, असं राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष अरुण हलदर यांनी सांगितलं. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. आरक्षण पूर्ततेची आकडेवारी त्या त्या मंत्रालयाकडून संसदेला दिली गेली तर त्याचा परिणाम जाणून घेणं शक्य होईल, असं ते म्हणाले. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान आणि त्यांच्या पत्नी बुशरा खान यांना पाकिस्तानातल्या लाचलुचपत विरोधी न्यायालयानं 14 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे. याखेरीज त्यांना पुढची 10 वर्ष सार्वजनिक पद स्वीकारण्याला मनाई केली आहे. प्रधानमंत्री या नात्यानं स्वीकारलेल्या सुमारे 14 कोटी रुपये किमतीच्या भेटवस्तू बेकायदेशीरपणे विकल्याबद्दल त्यांना ही सजा देण्यात आली आहे. राष्ट्रीय महत्त्वाची गोपनीय माहिती बाहेर फोडल्याबद्दल खान यांना 10 वर्षांचा तुरुंगवास ठोठावणारा आदेश न्यायालयानं कालच दिला होता. चेन्नई इथे खेलो इंडिया युवा स्पर्धेत MAHARASHTRA नं सर्वसाधारण विजेतेपद मिळवलं आहे. या स्पर्धेमध्ये MAHARASHTRA च्या खेळाडूंनी 57 सुवर्ण, 48 रौप्य आणि 53 कांस्य अशी एकूण 158 पदकं पटकावली. त्याखालोखाल 38 सुवर्णपदकांसह 98 पदकं मिळवून तामिळनाडूनं दुसरा क्रमांक तर 35 सुवर्णपदकांसह 103 पदकं जिंकत हरियाणानं तिसरं स्थान पटकावलं आहे. पत्रकारिता आणि जनसंवाद क्षेत्रातली अग्रगण्य संस्था असलेल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मास कम्युनिकेशनला अभिमत विद्यापीठाचा दर्जा मिळाला आहे. संस्थेच्या नवी दिल्लीसहित अन्य 5 प्रादेशिक केंद्रांनाही तो लागू असून त्यात अमरावती केंद्राचा समावेश आहे. श्रोतेहो, आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागात काम करण्याची संधी अनुभवी पत्रकारांना उपलब्ध झाली आहे. newsonair.gov.in/vacancies या संकेतस्थळावर editorial executive /news reader cum translator at Akashvani Mumbai या अंतर्गत तुम्हाला यासाठीची जाहिरात पाहता येईल. या पदासाठी अर्ज करण्याची मुदत येत्या 8 फेब्रुवारीपर्यंत आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
देशातल्या नागरिकांची बहुप्रतीक्षित स्वप्न गेल्या 10 वर्षात पूर्ण झाल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषणात प्रतिपादन. केंद्रीय अर्थमंत्री उद्या सादर करणार हंगामी अर्थसंकल्प. शरद पवार हे घटनेनुसार राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे सदस्यच नसल्याचा अजित पवार गटाचा विधानसभा अध्यक्षांसमोरच्या सुनावणीत दावा. पेटीएम पेमेंट्स बँकेवर रिझर्व्ह बँकेकडून आणखी निर्बंध. 29 फेब्रुवारीनंतर पैसे जमा करण्यावर बंदी, केवळ शिल्लक रक्कम काढून घ्यायची मुभा. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना लाचलुचपत विरोधी न्यायालयाकडून 14 वर्ष कारावासाची शिक्षा, 10 वर्ष सार्वजनिक पद स्वीकारण्याला मनाई. आणि खेलो इंडिया युवा स्पर्धेत 57 सुवर्णपदकांसह एकूण 158 पदकं मिळवून MAHARASHTRA पदक तालिकेत अव्वल स्थानी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.